नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोन्याच्या दरात आज मोठी घसरण. शुक्रवारी सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. सलग दुसऱ्या आठवड्यात सोन्याच्या दरात सातत्यानं चढ उतार होताना दिसत आहेत. याचं मुख्य कारण अमेरिकन डॉलरमध्ये आलेली वाढ आणि इस्रायल इराण या दोन देशांमधील तणाव. त्यामुळे सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याची मागणी कमी झाली आहे. आता गुंतवणूकदारांचं लक्ष महागाईच्या आकड्यांवर आहे, ज्यामुळे फेडरल रिझर्व्ह बँकेच्या व्याजदरांबाबत संकेत मिळू शकतात. त्यामुळे सोन्याच्या दरात मोठे उलटफेर होताना दिसत आहेत. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर देखील शुक्रवारी मोठी घसरण झाली आहे. MCXवर सोनं आज 930 रुपयांपर्यंत स्वस्त झालंय, तर चांदी देखील स्वस्त झाली आहे. MCXवर सोनं 1013 रुपयांनी घसरलंय, तर चांदी 408 रुपयांनी घसरून 1,06,347 रुपये प्रति किलोग्रॅमवर स्थिरावलंय. काल चांदीची किंमत 1,06,755 रुपये होती. आंतरराष्ट्रीय बाजारात स्पॉट गोल्ड 0.4 टक्क्यांनी घसरून $3,313.23 प्रति औंसवर पोहोचले होते. या आठवड्यात सोनं 1.7 टक्क्यांनी घसरलंय. अमेरिकेच्या सोनं वायदा देखील 0.7 टक्क्यांच्या घसरणीसोबत 33.2570 डॉलरवर पोहोचले आहे.